हा व्हिडिओ जितके लोक पाहत असतील ना, त्या प्रत्येकाने मला एका प्रश्नाचं प्रामाणिकपणे उत्तर द्यायचं. मी प्रत्येकाला कमेंटमध्ये रिप्लाय देईन. तुम्हाला मिळणारा टू जी बी डेटा तुम्ही फक्त दुसऱ्यांना श्रीमंत करण्यातच वाया घालवणार आहात का, जे की आजपर्यंत घालवत आला आहात? मला एक गोष्ट सांगा, तुमच्यापैकी काही जण आत्ता शिकत असतील, काही जण जॉब करत असतील, तर काही जण विविध क्षेत्रामध्ये आपलं नाव कमवण्यासाठी धडपडत असतील. आणि एवढं सगळं कष्ट करून, एवढा सगळा संघर्ष करून कुटुंबाची जबाबदारी पेलत असताना आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये वीस पंचवीस लाखाची गाडी तरी घेणं होतं का हो? मग प्रश्न असा उपस्थित राहतो, हे जे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहेत ना, हे दोन वर्षांमध्ये लक्झरी फ्लॅट काय घेतात, कोणी मर्सिडीज घेतं, कोणी बी एम डब्ल्यू घेतं, कोणी ऑडी घेतं, तर कोणी रेंज रोवर घेतं. हे कसं शक्य होतं? आणि आम्ही मात्र परिस्थितीला दोष देत बसतो आणि वरून आम्ही असं म्हणतो की ज्यांना काही जमत नाही ते सोशल मीडियावरती येऊन काहीतरी बडबडत बसतात, काहीतरी व्हिडिओ बनवत बसतात. साफ चुकीचं आहे. अहो, माझ्यासहित तुम्ही सगळ्या इन्फ्लुएन्सरची माहिती काढून बघा, जवळपास नव्वद ते पंच्याण्णव टक्के इन्फ्लुएन्सर तुम्हाला वेल एज्युकेटेड दिसतील. मग चुकतंय कुठे? चुकतंय एकाच ठिकाणी, आम्ही आमची मानसिकता बदलायला अजिबात तयार नाहीये. आम्ही आमचा कम्फर्ट झोन सोडून कुठे बाहेर जायला तयारच नाहीये. आणि याचाच परिणाम असा होतो, जवळपास पंच्याण्णव टक्के लोक आपला वेळ, आपला पैसा आणि आपला डेटा वाया घालवून पाच टक्के लोकांना म्हणजेच इन्फ्लुएन्सर लोकांना श्रीमंत करण्यामध्ये बिझी आहेत. मग तुम्हाला प्रश्न असाही पडेल की आम्हाला सोशल मीडियाबद्दल सांगणार कोण, की सोशल मीडियावरती कोणता कंटेंट बनवावा, सोशल मीडियावरती कसं यावं, सोशल मीडियाची सुरुवात कशी करावी, कसे पैसे मिळतात, कुठून मिळतात आणि किती मिळतात. आणि तुम्हाला कोण सांगणार पण नाहीये, कारण ही दुनिया स्वार्थाने भरलेली आहे. परंतु प्रत्येक गोष्टीला मित्रांनो अपवाद असतात, त्यापैकीच मी एक. मी आहे ना, तुमच्यासाठी मेहनत घेऊन मी चार व्हिडिओ बनवत आहे, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबवरती. बायोमध्ये मी दिलेली लिंक आहे, त्या चॅनलवरती जाऊन माझं पर्सनल चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. येत्या चार पाच दिवसांमध्ये तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील. माझ्यावरती विश्वास ठेवा, तीन महिन्यामध्ये मी तुमची लाईफ चेंज करून टाकेन, जशी मी माझी स्वतःची केली आहे.